मी श्याम पाटील आपण बघत आहात लेवा जगत न्यूज भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय श्रीराम जय जय श्रीराम मंचावर उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके नेते गिरीश महाजनजी आपल्या जळगाव जिल्ह्याचे मुलुक मैदान तोप गुलाबराव पाटीलजी आमचे सहकारी अनिल पाटीलजी आपल्या रावेरच्या उमेदवार रक्षाताई खडसे आपल्या जळगावच्या उमेदवार स्मिताताई वाघ आमदार राजूमामा भोळे संजयजी सावकारे मंगेशजी चव्हाण चिमणाबा जी पाटील किशोर भाऊ पाटील जेनुभाऊ संचेती डॉक्टर उल्हास पाटील विजयभाऊ चौधरी दिलीप वाघ एटी नाना पाटील शिरीष चौधरी राजेंद्र फडके जयप्रकाश बाविस्कर अमोल जावळे नंदू महाजन ज्ञानेश्वर जवळेकर जळकेकर संजय गरुड निलेश पाटील प्रदीप लोढा संजय पवार रमेश मकासरे राजू सूर्यवंशी आनंद खरात समाधान महाजन वासुदेव पाटील संगीताताई गवळी उज्ज्वलाताई बेंडाळे उमेश निमाणे सचिन देशमुख राधेश्याम चौधरी मंचावर उपस्थित सर्व मान्यवर कोणाचं नाव सुटलं असेल तर नाव लिहिणाऱ्याची चूक आहे माझी चूक नाही आहे त्यामुळे सर्वांची क्षमा मागतो आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या भगिनी आणि बंधूं कडाक्याच्या उन्हामध्ये पाच तास सातत्याने तुम्ही या ठिकाणी आपल्या महायुतीला समर्थन देण्याकरता उपस्थित आहात माझ्या मनात कुठलीही शंका नाही या दोन्ही आमच्या भगिनी रेकॉर्ड मताने निवडून येणार आहे खरं म्हणजे आमच्या विरोधकांना असं वाटतं की ग्रामपंचायतची निवडणूक चालली आहे त्यांना कल्पनाच नाही आहे त्यांचा विचार करण्याची स्थिती शब्द चांगला नाही पण त्यांची अवकातच तेवढी आहे त्यामुळे ग्रामपंचायतच्या निवडणुकीसारखं ते ग्राम बोलतात तो त्यांना सांगू इच्छितो आणि तुम्ही पण लक्षात घ्या ग्राम ही ग्रामपंचायतची निवडणूक नाही ही जिल्हा परिषदेची निवडणूक नाही महानगरपालिकेची नगरपालिकेची निवडणूक नाही ही विधानसभेची निवडणूक नाही देशाचा नेता कोण असेल हे निवडण्याची ही निवडणूक आहे पुढचे पाच वर्ष हा देश कोणाच्या हातात द्यायचा कोणाच्या हातात तो विकसित होईल कोणाच्या हातात तो सुरक्षित असेल याचा फैसला करणारी ही निवडणूक आहे आणि बंधू भगिनीनो या निवडणुकीमध्ये देशामध्ये दोनच पर्याय आहेत एक पर्याय विश्वगौरव विकास पुरुष माननीय नरेंद्र मोदीजी आणि मोदीजींच्या सोबत आपली महायुती आमची शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस मनसे रिपाई पिरिपा रासपा रयत क्रांती जनसुराज्य अशी एक फार मोठी आपली महायुती आहे आणि दुसरीकडे कोण आहे राहुल गांधी आणि राहुल गांधींच्या नेतृत्वात सव्वीस पक्षांची खिचडी सव्वीस पक्षांची खिचडी आहे बंधू बघिनी दो आपली युती कशी आहे आपल्या युतीचं इंजिन आहेत मोदीजी पॉवरफुल इंजिन आहे पॉवरफुल आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पक्षाच्या बोग्या लागल्या हो आहेत आणि या बोग्यांमध्ये तीन दलित गोर गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर महिला अल्पसंख्याक फटके विमुक्त ओबीसी सगळ्यांना बसण्याची जागा आहे सगळ्यांना त्याच्यामध्ये बसून सबका साथ सबका विकास म्हणत आपली विकासाची गाडी पुढे जाते तिकडे काय अवस्था आहे तिकडे पोग्या तर नाहीच आहे प्रत्येक जण स्वतःला इंजिन समजतो राहुल गांधी म्हणतो मी इंजिन आहे शरद पवार म्हणतात तू नाही मी इंजिन आहे उद्धव ठाकरे म्हणतात तू नाही मी इंजिन आहे तो स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे लालू प्रसाद म्हणतो मी इंजिन आहे मुलायमचा इंजिन मध्ये सामान्य माणसाला बसायला जागा असते का इंजिन मध्ये केवळ ड्रायव्हर बसतो यांचं इंजिन कसं आहे राहुल गांधींच्या इंजिन मध्ये सोनियाजी आणि प्रियंकाला जागा आहे शरद पवारांच्या इंजिन मध्ये फक्त सुप्रिया सुळेला जागा आहे आणि उद्धव ठाकरेजींच्या इंजिन मध्ये फक्त संजय राऊतले नाही असं आहे आता ते काय काम करतात त्यांना जागा नाही आहे काय काय मी नाही म्हटलं काहीतरी ते घरपुसाचं वगैरे म्हणून मी नाही म्हटलं सांगितलं त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या इंजिन मध्ये फक्त आदित्य ठाकरेंना जागा आहे पण भगिनी यांच्या इंजिनमध्ये केवळ यांच्या परिवाराकरता जागा आहे सामान्य माणसाकरता जागा नाही आहे अरे यांचा करता यांचा परिवारच दुनिया आहे आणि मोदीजींकरता अख्खा भारत त्यांचा परिवार आहे आणि म्हणून इंजिनची अवस्था कशी आहे राहुल गांधी इंजिन दिल्लीकडे ओढतात पवारसाहेब बारामतीकडे ओढतात उद्धवजी मुंबईकडे ओढतात स्टॅलिन दक्षिणेकडे ओढतो यांचं इंजिन हलतही नाही नाही उलतही नाही नाही चालतही नाही ठप्प पडलेला इंजिन आहे पण आपण ज्या दिवशी या ठिकाणी मतदानाच्या निमित्ताने रक्षाताई आणि स्मिता ताईच्या नावासमोरची कमळाची बटन दाबाल जळगाव जिल्ह्याची बोगी ही मोदी साहेबांच्या इंजिनला लागेल आणि विकासाच्या वाटेवर अत्यंत वेगाने त्या ठिकाणी निघेल आणि म्हणून देशाच्या विकासाची निवडणूक आहे मी तुम्हाला सवाल विचारतो तुम्ही बघा विरोधकांचे भाषण ऐका त्यांच्या भाषणामध्ये विकासाचा मुद्दा आहे का गरीबाच्या कल्याणाचा मुद्दा आहे का शेतकऱ्याच्या कल्याणाचा मुद्दा आहे का सामान्य माणसाच्या कल्याणाचा मुद्दा आहे का मुद्दा नाही आहे फक्त शिविगाळ आहे शिवराळ भाषा आहे याच्या व्यतिरिक्त काहीच नाही आहे बंधू भगिनी नरेंद्र मोदी त्या व्यक्तीचं नाव आहे जेणे दहा वर्षामध्ये पंचवीस कोटी लोकांना गरीबी रेषेच्या बाहेर काढलं हा जगातला रेकॉर्ड आहे जगामध्ये कुठल्याही देशामध्ये मात्र दहा वर्षामध्ये पंचवीस कोटी लोक गरीबी रेषेच्या बाहेर आजपर्यंत आले नाही मोदीजींनी गेल्या दहा वर्षामध्ये वीस कोटी लोक जे कच्च्या घरात राहायचे त्यांना पक्क घर दिलं पन्नास कोटी लोक ज्यांच्या घरामध्ये गॅस नव्हता आया बहिणी चुलीवर स्वयंपाक करायचा त्यांना गॅस दिला पंचावन्न कोटी लोक ज्यांच्या घरामध्ये शौचालय नव्हतं त्यांना शौचालय दिलं साठ कोटी लोक ज्यांच्या घरामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी नव्हतं ज्यांच्या घरच्या आया बहिणींना हंडा घेऊन विहिरीवर जावं जावं लागायचं नाहीतर त्या ठिकाणी कुठेतरी नदीवर जावं लागायचं त्यांच्या घरी स्वच्छ पिण्याचं पाणी पोहोचलं आपल्या महाराष्ट्रामध्ये आमच्या गुलाबभाऊनकडे जबाबदारी होती आपल्या महाराष्ट्रामध्ये देखील घरोघरी पाणी पोचलं परंतु भगिनी नो पंचावन्न कोटी लोकांना मोदीजींनी आयुष्यमान भारतच्या अंतर्गत त्या ठिकाणी मोफत इलाज दिला साठ कोटी लोकांना तरुणांना मुद्राच्या अंतर्गत लोन दिलं दहा लाखापर्यंतच लोन मिळालं कारण नाही गॅरंटर नाही आणि सांगताना आनंद वाटतो या साठ कोटीमध्ये एकतीस कोटी, एक कोटी आमच्या आया बहिणी आहेत की ज्यांना ते लोन मिळालं आणि ते आपल्या पायावर या ठिकाणी उभ्या राहिल्या या देशामध्ये ऐंशी लाख बचत गट तयार झाली आणि त्याला आठ लाख कोटी रुपये मोदीजींनी दिले आज आमच्या आया बहिणी पायावर उभ्या राहत आहेत आणि आता, आता मोदीजींनी सांगितलं एकीकडे एक एक मुद्राचं लोन दहा लाखावरून वीस लाख होईल आणि आमच्या महिला बचत गटांना ज्या वस्तू त्या तयार करतात त्या वस्तूंकरता एअरपोर्ट असेल रेल्वे स्टेशन असेल बस स्टेशन असेल सर्व ठिकाणी त्यांच्याकरता जागा आरक्षित ठेवली जाईल आणि त्यांच्या वस्तूंची विक्री होईल मोदीजी म्हणतात जेव्हा एक पुरुष आपल्या पायावर उभा राहतो तर केवळ पुरुष पायावर उभा राहतो पण जेव्हा महिला पायावर उभी राहते पूर्ण परिवार पायावर उभा राहतो आणि म्हणून महिलांच्या सक्षमीकरणाकरता आज मोदीजींनी प्रयत्न सुरू केले आपण पाहू शकतो आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी किसान सन्मान निधी दिला बंधू भगिनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सहा हजार रुपये त्यांनी दिले सहा हजार रुपये आपण दिले पण एवढंच नाही तर या वर्षी आपल्याला कल्पना आहे जगामध्ये युद्ध सुरू झालं रशिया आणि युक्रेनचं युद्ध अखाती देशाचं युद्ध सुरू झालं आणि या युद्धामुळे जगामध्ये शेतमालाचे भाव पडले आपल्या इकडे सोयाबीनचे भाव कापसाचे भाव कमी झाले या ठिकाणी आम्ही मोदीजींना विनंती केली त्यांचा आशीर्वाद घेतला चर्चा केली आणि आमच्या एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये अजित आम्ही त्या ठिकाणी निर्णय केला आमचे सगळे मंत्री सोबत होते की आपल्या शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडता येणार नाही आणि म्हणून भाव कमी झाले असले तर भावांतर योजना लागू करू चार हजार कोटी रुपये कापसाच्या शेतकऱ्याला आणि सोयाबीनच्या शेतकऱ्याला देण्याचा निर्णय आपल्या सरकारने के केला आणि या ठिकाणी आचारसंहिता चालली आहे आचारसंहिता संपल्यानंतर भावांतर योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जातील कापसाचा शेतकरी आणि सोयाबीनचा शेतकरी त्याच्या पाठीशी मोदी सरकार आणि आपलं सरकार उभं आहे आज या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात मोदीजींच्या माध्यमातून आपल्या वेगवेगळ्या वेग सिंचनाच्या योजनांना त्या ठिकाणी फायदा मिळाला आपली निम्न तापीची योजना जी अतिशय महत्वाची योजना आहे ज्या योजनेमुळे आपला जिल्हा सुजलाम सुफलाम होणार आहे चार हजार आठशे कोटीच्या योजनेला आम्ही मान्यता दिली केंद्र सरकारकडे पाठवली रेकॉर्ड वेळेमध्ये केंद्र सरकारने त्याला क्लिअरन्स दिला आणि आता लवकरच त्याचे टेंडर काढून निम्न योजना देखील आम्ही या ठिकाणी पूर्ण करणार आहोत आणि या जिल्ह्याला सुजलाम सुफलाम करणार आहोत बंधू भगिनी आमचे गिरीश भाऊ असताना मोठ्या प्रमाणात सिंचनाच्या योजना आपण घेतल्या आता पुन्हा आपल्या सरकारमध्ये मोदीजींच्या आशीर्वादाने आपल्या महाराष्ट्राला सव्वीस हजार कोटी रुपये सिंचनाकरता मिळाले आहेत आणि शेतकऱ्यांच्या शेतीपर्यंत पाणी पोचवण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून आणि आपले मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींच्या माध्यमातनं या ठिकाणी आपण करतोय एकीकडे सर्वसामान्य माणसाचं काम करत असताना मोदीजींनी या देशाची अर्थव्यवस्था मजबूत केली आपण बघितलं असेल दोन हजार तेरा साली जगातली सगळ्यात मोठी इंटरनॅशनल मॉनिटरी फंड असं म्हणायचं जगातले पाच देश पुढच्या दोन वर्षात दिवाळखोर होतील आणि त्या पाच देशामध्ये ते भारताचं नाव सांगायचे ते सांगायचे दोन हजार चौदा पंधरा पर्यंत भारत दिवाळखोर होणार पण दहा वर्षात मोदीजींनी अशी जादू केली की के त्याच इंटरनॅशनल मॉनिटरी फंडाने सांगितलं जगामध्ये सगळ्यात वेगानं विकसित होणारी मजबूत अर्थव्यवस्था कुठली असेल तर ती भारताची अर्थव्यवस्था आहे अकराव्या क्रमांकावर पाचव्या क्रमांकावर आली आणि आता तिसऱ्या क्रमांकावर आपली अर्थव्यवस्था होते मला एकाने विचारलं भाऊ तुम्ही सांगता चांगलाय तिसरी होते पण तिसरी झाली तर माझा काय फायदा म्हणलं बरोबर प्रश्न तू विचारला अर्थव्यवस्था मोठी होते म्हणजे काय होतं अर्थव्यवस्था विस्तारित होते म्हणजे काय होतं अर्थव्यवस्था जेव्हा मोठी होते ती जेव्हा विस्तारित होते त्यातनं संधी तयार होतात त्यातनं रोजगार निर्मिती होते त्यातनं नोकऱ्या मिळतात त्यातनं इन्फ्रास्ट्रक्चर तयार होतं रस्ते पाणी वीज त्यातनं तयार होते त्यातनं मोठे मोठ्या फुलं बनतात त्यातनं मोठ्या प्रमाणात गरीब कल्याणाचा अजेंडा चालतो त्याच्यातनं जनकल्याणकारी योजना तयार करता येतात आणि अर्थव्यवस्था मोठी झाली तर मोदीजींनी सांगितलं दोन हजार एकोणतीस पर्यंत देशातल्या ऐंशी कोटी लोकांना मी मोफत राशन देईन त्यांना राशन करता एक पैसा त्या ठिकाणी द्यावा लागणार नाही अर्थव्यवस्था मोठी होते तर गरीबाचं कल्याण होतं शेतकऱ्याचं कल्याण होतं शेतमजुराचं कल्याण होतं आज मोदीजींनी आमचा जो बारा बलुतेदार आहे हा बारा बलुतेदार याचा विचार कधी कोणी केला नव्हता पारंपरिक व्यवसाय करत गावगाड्यामध्ये ज्यांनी खऱ्या अर्थानं अर्थकारण सांभाळलं हो, त्या बारा बलुतेदाराचा पहिल्यांदा विचार कोणी केला असेल तर मोदीजींनी केला आणि त्या ठिकाणी विश्वकर्मासारखी योजना आणून चौदा हजार कोटी रुपये देऊन आमच्या पारंपरिक व्यवसायाला आधुनिकता आली पाहिजे ट्रेनिंग झालं पाहिजे पैसा मिळाला पाहिजे त्यांच्या पुढच्या पिढ्यांचं कल्याण झालं पाहिजे हा प्रयत्न मोदीजींनी चालू केला आमच्या अनुसूचित जातीच्या लोकांकरता स्टँडअपची योजना आणली आणि त्या योजनेच्या अंतर्गत मोदीजींनी सांगितलं प्रत्येक बँकेच्या प्रत्येक ब्रँचला अनुसूचित जातीच्या तरुणांना लोन द्यावंच लागेल देशभरामध्ये लाखो अनुसूचित जातीचे तरुण हे आज उद्योजक झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे आमच्या आदिवासी समाजाकरता चोवीस हजार कोटी रुपयाची योजना मोदीजींनी आणली आदिवासी कल्याण हे मोदीजींनी सुरू केलं आणि या देशामध्ये पहिल्यांदा एक आदिवासी भगिनी आमची देशाच्या सर्वोच्च पदावर राष्ट्रपती पदावर बसवण्याचं काम मोदीजींनी केलं अरे मोदीजींचं मंत्रिमंडळ देशातलं पहिलं मंत्रिमंडळ आहे ज्या मंत्रिमंडळामध्ये साठ टक्के मंत्री ओबीसी एस सी एस टी आहेत हे मंत्रिमंडळ सबका साथ सबका विकासाचं सा मंत्रिमंडळ आहे सर्व समाजांना सोबत घेऊन पुढे जाणारं हे मंत्रिमंडळ आहे आणि म्हणून बंधू भगिनी दो आज या देशामध्ये मोदीजींनी एक सुरक्षित भारत तयार केला आपल्यापैकी अनेकांनी वाचला असेल आता तर जे केवळ अमेरिका आणि रशियाला जमलं ते भारताने तयार केलं आमचं ब्रह्मोस नावाचं मिसाईल सात हजार किलोमीटर दूर मिसाईल सोडलं सात हजार किलोमीटर दूर जे टार्गेट असेल त्या टार्गेटला नेस्त नाबूद करण्याची ताकद कर, आता केवळ भारताकडे या ठिकाणी आहे आता आपल्याकडे पाकिस्तानही वाकडी नजर करून पाहू शकत नाही आणि चीनही वाकडी नजर करून पाहू शकत नाही हे आज मोदीजींनी या ठिकाणी करून दाखवलं जो देश सर्व प्रकारचे शस्त्रास्त्र त्या ठिकाणी विकत घ्यायचा आज तोच देश जगाला आवश्यक असेल तर शस्त्रास्त्र एक्सपोर्ट करतोय अशा प्रकारचा आत्मनिर्भर भारत हा मोदीजींनी तयार केला आहे म्हणून सांगितलं बंधू नो या नेत्यांना सांगा गल्लीची निवडणूक नाही आहे दिल्लीची निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये असा नेता लागतो जो खम ठोकून त्या ठिकाणी उभा राहील अरे आपण पाहिलं या महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये पॉम्बोट झाले पॉम्बस्फोट झाल्यानंतर आमच्या सरकारने काय केलं मनमोहन सिंगांचं सरकार त्या ठिकाणी गेलं आणि अमेरिकेसमोर रडलं बघा बघा तो पाकिस्तान आमच्यावर त्या ठिकाणी बॉम्बफोट करतो तुम्ही त्याला रागवा एखादं लहानस बाळ आपल्या बापा पुढे जावं आणि सांगावं बाजूच्या पोरानं मला मारलं तसे आम्ही त्या ते ठिकाणी त्यांच्याकडे गेलो काही झालं नाही बॉम्बफोट थांबले नाही ते होतच राहिले पाकिस्तानला वाटलं मोदी सरकार मध्ये असंच करता येईल येऊन त्यांनी बॉम्बफोट केले पहिले सर्जिकल स्ट्राईक झाला मग एअर स्ट्राईक झाला तिथे घुसून अशा प्रकारे मोदीजींनी मारलं मला सांगा मागच्या पाच वर्षामध्ये एकतरी बॉम्बस्फोट ऐकला हिंमत झाली हिम्मत झाली अरे असं मोदीजींनी त्यांना शिकवलं याच्या बापाची अवकात राहिली नाही या ठिकाणी हे काही करू शकत नाही अरे तीनशे सत्तर कलम हटवलं म्हणाले खून की नदिया भेकी अरे खून की नदिया तर सोडा दगड मारायची कोणाची हिंमत झाली नाही हे देशाचं सरकार निवडायचं आहे मजबूत प्रधानमंत्री निवडायचा आहे मजबूर प्रधानमंत्री नाही जो हात जोडत त्या ठिकाणी फिरेल जो प्रधानमंत्री केल्यानंतर त्या ठिकाणी कोणी विचारत नाही अशा प्रकारचा प्रधानमंत्री नाही तर विश्वामध्ये ज्याची ताकद आहे असा प्रधानमंत्री आणि बंधू भगिनी मी तर तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे अरे आठवा ते कोविडचे दिवस आपल्या नातेवाईकाच्या घरी जाणं देखील चोरी होती मोठ मिला जाणं देखील चोरी होती काय अवस्था होती कोणी कोणाला ओळख दाखवत नव्हतं आणि जग म्हणायचं चा एकशे चाळीस कोटीच्या भारतात तीस चाळीस कोटी लोक तरी मरतील भारताला कोणी वाचवू शकत नाही जगामध्ये केवळ पाच प्रगत देशांनी त्या ठिकाणी लस तयार केली आणि भारताची अवस्था अशी होती एकशे एक चाळीस कोटी लोकांकरता आम्हाला पीक मागावी लागली असती आम्हाला लस द्या आमचे लोक आहेत त्यांनी लस दिली नसती त्यांनी सांगितलं असतं आधी आमच्या लोकांना लावतो मग तुम्हाला लस, लस देतो दे पण हो या त्यांना माहिती नव्हतं या देशामध्ये एक वाघ आहे जो देशाचा प्रधानमंत्री आहे त्यांनी देशातल्या शास्त्रज्ञांना एकत्रित केलं आणि सांगितलं लस आपल्याला बनवायची आहे आणि भारताने त्या ठिकाणी स्वतःची लस बनवली आणि तुमच्यापैकी प्रत्येकाला एकही पैसा न घेता दोन दोन वेळा कोविडची लस पोहोचली आज आपण जिवंत पोहोचवली म्हणून जिवंत नाहीतर आपण हीड्या मुंग बंद आणि म्हणून मला आठवत मी आता मॉरिशसला गेलो होतो गुलाबो मॉरिशस मध्ये छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं उद्घाटन होत त्या ठिकाणी मॉरिशसच्या राष्ट्रपतींना भेटायला गेलो ते मला म्हणाले आमचे धन्यवाद मोदीजींना कळवा मी म्हटलं कशा करता म्हणाले आमचे धन्यवाद मोदीजींना या करता कळवा आमचा मॉरिशस जिवंत आहे कारण मोदीजींनी आम्हाला कोविडची लस दिली नाहीतर तर आमचा मॉरिशस स्मशानामध्ये परिवर्तित झाला असता शंभर देश असे की जे मोदीजींचं नाव सांगतात जे सांगतात मोदीजींमुळे आम्ही जिवंत मग माझा तुम्हाला सवाल आहे आणि बाकी सगळं सोडा या एकाच कारणाकरता मोदीजींना शंभर वर्ष प्रधानमंत्री ठेवलं पाहिजे कारण त्यांच्यामुळे एकशे चाळीस कोटीचा देश आज जीवन आहे आणि म्हणून तुम्हाला एवढीच विनंती करायला आलो आहे जळगाव जिल्हा हा भगवा जिल्हा आहे जळगाव जिल्हा महायुतीच्या पाठीशी उभा राहिलेला जिल्हा आहे जळगाव जिल्हा हा नेहमीच आम्हाला आशीर्वाद देणारा जिल्हा आहे आणि यावेळी पुन्हा एकदा रावेरमधनं आपल्या रक्षाताई खडसे ज्यांनी खऱ्या अर्थानं सातत्यानं या, या ठिकाणी केंद्र सरकारच्या माध्यमातून काम केलं ते आमच्या रक्षाताई आहेत आणि जळगावमधनं हो स्मिता तयार स्मिताताईंचा अनुभव आपल्याला माहिती आहे जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा म्हणून त्यांनी अख्खा जिल्हा घातलेला ग्रास वर्षानुवर्ष चा काम करणाऱ्या आमच्या दोन्ही भगिनी या ठिकाणी आहेत खरं म्हणजे जळगाव जिल्हा नेहमीच पुढे असतो कारण दोन हजार सव्वीस नंतर मोदीजी तर महिला राजच आणणार आहेत सांगितलं सांगितलंय दोन हजार सव्वीस नंतर लोकसभेमध्ये तेहतीस टक्के महिला खासदार सभेमध्ये तेतीस टक्के महिला आमदार तुम्ही पहिल्याच तयारी करून टाकली आणि आमच्या दोन्ही महिला खासदारांना आता तुम्ही निवडून देणार आहात आणि म्हणून तेरा तारखेला जेव्हा तुम्ही कमळाची बटन दाबाल मत केवळ या दोघींना मिळणार नाही मत थेट मोदीजींना मिळेल यावेळेच मत हे भाजपा करता नाही आहे मत भारता करता आहे आरता करता मोधी त्या करना करता मोदीजींना त्या ठिकाणी पुन्हा प्रधानमंत्री करण्याकरता आपण सगळ्यांनी कमळाचं बटन दाबावं एवढीच विनंती करतो आणि माझं बोललं संपवता संपवता एक गोष्ट अजून सांगून जातो बुला भाऊ आता हे पोपट तयार झालेय आणि हे पोपट आता सांगतात यांचे चारशे पार आले तर संविधान बदलून टाकतील खरं म्हणजे नरेंद्र मोदी त्या व्यक्तीचं नाव आहे ज्या व्यक्तीने सांगितलं आरे बाबा से अरे बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान होत म्हणून चहा विकणारा पुऱ्या देशाचा प्रधानमंत्री बनलाय नरेंद्र मोदीजीने सांगितलं त्याला गीता बायबल कुराण पेक्षा देखील राज्य कारभार चालवण्याकरता माझा संविधान महत्वाचं आहे अरे नरेंद्र मोदीजीने सांगितलं जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे भारताच्या संविधानाला कोणी हात लावू शकत नाही या पोपटांना सांगा आणि त्यांना सवाल विचारा अरे इतके वर्ष तुमचं सरकार होत तुम्ही जम्मू काश्मीर मध्ये भारताचं संविधान का लागू केलं नाही त्यांना सवाल विचारा इंदिरा गांधींनी एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये दोन करता भारताचं संविधान कुलूप केलं होतं त्याचा जबाब तुम्ही कधी देणार आहे आणि त्यांना विचारा की तुमचं गोव्यामधल्या दक्षिण गोव्याचे उमेदवार त्या ठिकाणी म्हणतात की भारताचं संविधान गोव्यात लागू करू नका त्याचं तुम्ही उत्तर कधी देणार या पोपटांना त्यांची जागा दाखवून देण्याकरता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आता एक चमत्कार केला तुम्ही राणीच्या पोटातून तुम राजा पैदा व्हायचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं राणीच्या पोटातून राजा पैदा होणार नाही मताच्या पेटीतून राजा पैदा पेटी होईल मताच्या पेटीचा तुमचा कमळाचं बटन दाबा आणि गरिबाचं पोट पुन्हा एकदा त्या ठिकाणी प्रधानमंत्री म्हणून बसवा एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो जय हिंद जय जै महाराष्ट्र जय भारत जय श्रीराम लेवा जगत युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे आपल्या परिसरातील ताज्या घेण्यामुळे करता आमचे चॅनल सब्सक्राइब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा बघत रहा लेवा जगत धन्यवाद